नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवसेना सचिव विनायक राऊत, शिवसेना विभागीय नेते सुनील प्रभू, शिवसेना उपनेते आणि संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांच्या आदेशानुसार सांगली जिल्हा प्रमुख पहिलवान विशालसिंग राजपूत यांची जोरदार मोर्चेबांधणी. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पहिलवान विशालसिंग राजपूत यांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असून महानगरपालिकेत शाखा उद्घाटनाचा धडाका राजपूत यांनी लावलेला असून प्रत्येक प्रभागामध्ये जास्तीत जास्त शाखा बांधणीचे काम सुरू असून आज सांगली शहरातील प्रभाग क्रमांक सतरामधील चांदणी चौक आणि प्रभाग क्रमांक दहामधील रेल्वे स्टेशन चौक सांगली येथे शाखा उद्घाटन करण्यात आले आणि याचे नियोजन उपजिल्हा प्रमुख भगवानदास केंगार, सांगली विधानसभा क्षेत्र संघटक लक्ष्मण वडार, शहर प्रमुख रवी कुकडे आणि मयूर घोडके यांनी केले. तरी जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे पदाधिकारी आणि शिवसैनिकांमध्ये नव चैतन्याचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी आज शिवसेना राज्य संघटक आणि सांगली शिवसेना महानगरपालिकेचे निरीक्षक नावेज मुल्ला आणि सांगली विधानसभा संपर्क प्रमुख प्रथमेश गायकवाड यांची सर्व पदाधिकाऱ्यांसोबत मीटिंग संपन्न झाली. तरी राज्य संघटक नवेज मुल्ला यांच्याकडून सर्व उमेदवार स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचे सांगण्यात येते आहे आणि तशी तयारी झाली असल्याचे जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख भगवानदास केंगार, महादेव मगदूम, तालुका प्रमुख प्रताप विचारे, सनी कोरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, विष्णू पाटील, विधानसभा संघटक लक्ष्मण वडार, किरण कांबळे, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, रवी कुकडे, रुपेश मोकाशी, मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर, सुरेश भोसले, कुपवाड शहर प्रमुख विजय गडदे, विठ्ठल सकपाळ, युवासेना मिरज शहर प्रमुख पहलवान कुबेरसिंग राजपूत, सांगली शहर उपप्रमुख संतोष पाटील, राम काळे, उपजिल्हा संघटक संतोष पाटील, संघटक अमोल कांबळे, पांडू लोहार, नितीन जाधव, विधानसभा समन्वयक रि प्रसाद रिसावडे, शिवप्रताप सातपुते, मिरज शहर समन्वयक फिरोज मुलानी, लखन भोरावत, सुजाता इंगळे, शकीरा जमादार, पॉल चाको, अर्चना चाको, सूरज पवार, प्रभाकर गोरे, उमेश आयरेकर, अब्दुल मोमीन, मंतेश भोसले आणि शिवसैनिक उपस्थित होते.
अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माझे मित्र विशालसिंग राजपूत यांनी ही बैठक आयोजित केलेली आहे. यासाठी मुंबईहून आलेले सांगली विधानसभा मतदारसंघाचे पक्षाचे संपर्क प्रमुख सन्माननीय गायकवाड साहेब की रोज शाखा उद्घाटन, रोज कार्यक्रम, तो माणूस म्हणजे शिवसेना शिवसेना या नावानं पचरलेला अशा पद्धतीने काम करतो. प्रचंड काम उभा करायला लागलाय. ह्या प्रतिकूल परिस्थितीत शाखा उद्घाटन करणं काय आहे, मी कोल्हापुरात बघतोय, आजूबाजूला बघायला लागलोय काय परिस्थिती आहे. मूळ जो बेस आहे पक्षाचा ती शाखा, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसेनेचे, शिवसेना प्रमुखांचं एक धोरण होतं, त्याला अनुसरून विशाल राजपूत इथं काम करायला लागले. थोडा वेळ लागेल पण आपल्याला यश नक्की मिळेल. ज्यांनी पक्षावर विश्वास ठेवून, म्हणजे आता हे डॉक्टर साहेब जी आलेत आपल्याकडे किंवा मिरजेमध्ये त्या साजिद पठाण आले, त्या दिवशी मी होतो मातोश्रीवर, प्रवेश झाला. ज्या लोकांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून, जिल्हा प्रमुखांच्यावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केला, त्यांना नक्कीच न्याय देऊ, निष्ठावंतांना न्याय देऊ. थोडंफार मागं पुढं झालं तर समजून घ्या, पक्षासाठी आज पक्ष अडचणीत असताना आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. इथं फक्त मी माझ्या
येतील त्याला सोबत घेऊन काम करणार, जे येत नाही त्याला सोडून काम करणार, जे आडवे येतील त्याच्या छातावर पाय देऊन काम करणार. पण शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे.